की Leave and License आणि लीज यामध्ये बराचसा फरक आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे Leave and License मध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला जागेमध्ये येण्या जाण्याचा परवाना भेटतो आणि त्या जागेमध्ये तुम्हाला कोणताही अधिकार प्रस्थापित होत नाही. म्हणजे अशी मालकाला कुठेही भीती की नसण्याचं कारण नाहीये की मी जर माझी Leave and License तत्वावर जागा दिली तर मी माझ्या मालमत्तेतनं हात धुवावे लागतील किंवा कायद्याचा आधार घेऊन जो लायसन्सर आहे तो काहीतरी पळवाटा करून मला त्रास देईल. जी जरी लायसन्सर वेगळ्या शहरात असेल आणि लायसन्सही वेगळ्या शहरात असेल तरी त्याचं एक्झिक्युशनमध्ये कुठेही अडचण येत नाही. दोघांनी एका वेळेस करावं असं काही नाही. सेंट्रलाइज प्रोसेस ती झालेली आहे.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आजच्या चर्चासत्रात आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट अनिकेत चव्हाण सर. नमस्कार सर. ते अ, सातारा आणि पुणे येथे दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात कार्यरत आहेत. चला तर मग आपल्या चर्चासत्राला सुरुवात करूया. नमस्कार सर. तर अ, सगळ्यात पहिल्यांदा Leave and License म्हणजे काय, म्हणजे नेमकं काही आमच्या प्रेक्षकांना सांगा.
Leave and License म्हणजे एक प्रकारा परवाना असतो. जेव्हा एखाद्या व्यक्ती त्याच्या स्थावर मालमत्तेची इमूवेबल प्रॉपर्टीमध्ये दुसऱ्या व्यक्तीला किंवा व्यक्तींना ती वापरायला देतो, तो वापरायचा परवाना देतो, त्याला आपण Leave and License म्हणतो. ते इंडियन इजमेंट ऍक्ट नुसार ते बघितलं जातं, त्यामधल्या त्या तरतुदी त्याला लागू होतात.
आणि अ, याचे फायदे काय आहेत?
बघा, तुम्ही जर स्वतःचा मेन पत्ता सोडून स्वतःचं शहर सोडून बाहेर असाल तेव्हा गॅस सिलेंडर घे घेण्यासाठी किंवा मग तुम्हाला पासपोर्टवर जर तात्पुरत्या स्वरूपात दुसरीकडे राहत असाल त्याच्या व्हेरिफिकेशनसाठी किंवा अगदी बरेच छोटे छोटे फायदे ज्या जसे की जीएसटी काढणे वगैरे, म्हणजे शासकीय निमशासकीय बऱ्याच अशा योजना आहेत ज्यामध्ये तुम्हाला हे दा म्हणजे तुमचा रहिवास कुठं राहता किंवा बिझनेस कुठं कॅरी करता ह्याचा पुरावा म्हणून ते Leave and License agreement वापरतायत.
तर भाडेकरार आणि Leave and License यामध्ये नेमका फरक काय आहे?
बघा, पहिलं कायदेशीरदृष्ट्या आपण समजून घेऊयात की Leave and License हे इंडियन इजमेंट ऍक्ट मगाशी मी सांगितलं त्याच्या वहिवाटीचा अधिकार जो आहे त्या कायद्यानुसार गव्हर्न केलं जातं. आणि लीज अग्रीमेंट आपण जे म्हणतो भाडे करार, ते आपण ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट हे जे लीज जे तत्व आहे त्यानुसार गव्हर्न केलं जातं. जो ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट मधला भाडे करार आहे तो जरा भाडेकराच्या बाजूनं झुकलेला असतो, त्यात त्याला काही ठराविक अधिकार प्राप्त होतात. म्हणजे आपण त्याला असं म्हणूयात it is more tenant centric भाडे करार. आणि जे Leave and License आहे त्यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला परमिट भेटतं मालकाकडनं, म्हणून आपण त्याला असं म्हणू शकतो की तो मोर ते ओनर फेवरेबल आहे किंवा ओनर सेंटरिक आहे Leave and License.
अच्छा, तर आता हा Leave and License करार करण्याची कायदेशीर प्रक्रिया काय?
बघा, Leave and License हा सर्वप्रथम एक कराराचाच प्रकार आहे. मग कुठलाही करार करत असताना आता या केसमध्ये पहिला मालक जो असतो त्याला लायसन्सर म्हणतात, जो भाडेकरू आपण ज्याला म्हणतो तो लायसन्सी असतो, आणि जी प्रिमायसेस किंवा जी जागा तुम्ही भाडेतत्वावर देताय त्याला लायसन्स्ड प्रिमायसेस आपण म्हणतो. तर पहिले दोन व्यक्तींनी कुठलाही करार करताना जशा अटी आणि शर्ती ठरवून घ्यायच्या असतात तशा अटी आणि शर्ती ठरवून घेतल्या पाहिजेत. आणि मग मग ते कुठल्या अटी आणि शर्ती त्यामध्ये येतात की भाडं किती असलं पाहिजे, म्हणजे लायसन्स फी किती असली पाहिजे, त्याचं डिपॉझिट किती असलं पाहिजे, त्याचबरोबर जे इलेक्ट्रिसिटी लाईट बिल आहे त्या प्रिमायसेसचं ते कोणी भरायचं आहे, सोसायटीचा मेंटेनन्स चार्ज आहे ते कोणी भरायचं आहे, या संदर्भात किंवा भाडं किती तारखेला द्यायचं आहे, लायसन्स फी, या संदर्भात अटी व शर्ती ठरवून त्याप्रमाणे ते एक्झिक्यूट करायचं आहे.
आणि हा Leave and License हा करार किती कालावधीसाठी असतो?
बघा, Leave and License किती, आता ज्या वेळेस एखाद्या मालकाची प्रॉपर्टी पडू नये त्याला ती लगेच वापरायला लागणार नाही, त्यामुळं त्याला जोपर्यंत ती लायसन्स प्रिमायसेसवर भाडेकरूला देता येत असेल लायसन्सीला तेवढा वेळ, मग तो अकरा महिन्याचा कालावधी असू शकतो, साठ महिन्यांचा असू शकतो किंवा त्यापेक्षा अधिक असू शकतो. त्याला काय कायदा मर्यादा देत नाही. तुम्हाला स्टॅम्प आणि रजिस्ट्रेशन फी भरल्यावर जेवढ्या मुदतीसाठी पाहिजे तेवढ्या मुदतीसाठी करून घेता येईल.
आणि या करारामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या अटी नमूद करणं महत्त्वाचं ठरेल?
करारामध्ये महत्त्वाच्या अटी म्हणजे की सर्वप्रथम की जेव्हा संपुष्टात येणारे कालावधी तेव्हा भाडेकरूंनी सगळं सामान किती दिवसात न्यायचं आहे की ही एक महत्वाची अट असेल. किंवा बरीच लोक सध्या काय करतात, गव्हर्नमेंटचं स्टॅम्प आणि रजिस्ट्रेशन चार्जेस जे नाममात्र असतं ते वाचवण्यासाठी तुमच्या दोघांमध्ये जे ठरलेलं भाडं आणि डिपॉझिट आहे ते करारामध्ये कमी दाखवतात. पण ते जर तुम्ही कमी दाखवलं तर उद्या लिखित स्वरूपात जे भाडं आणि तुम्ही डिपॉझिट म्हटलंय त्याच्या पुढे तुम्हाला जाऊन भाडं मागता येणार नाही, ह्याची दक्षता घेतली पाहिजे.
अच्छा. आता या Leave and License करारामध्ये डिपॉझिट आणि भाडं याबाबत कोणते नियम आहेत?
आता एखाद्या मालकाला त्याची जागा किती रकमेसाठी भाड्यावर द्यायची हा त्याचा सर्वस्वी प्रश्न आहे. आता मग यामध्ये डिपॉझिट कशावरनं ठरतं तर त्याचे काही फॅक्टर्स किंवा आपण व्हेरिएबल्स म्हणूयात. जसं की समजा एखाद्या मालकाने किंवा लायसन्सरनी त्या त्याच्या घरामध्ये इम्पोर्टेड फर्निचर ठेवलंय, चांगल्या क्वालिटीचं मशीन, टीव्ही, फ्रीज ठेवलं आहे, तर तो त्याला उद्या जर त्या तुमच्या म्हणजे जे काय डिव्हायसेस आहेत ते खराब झाले तर तो पैसे तुमच्याकडनं वसूल करणार आहे. त्यासाठी मग अशा एखाद्या प्रिमायसेसचं भाडं जास्त असायला हरकत नाही किंवा डिपॉझिट सुद्धा.
आता कधी कधी असं होतं की भाडेकरू ठरलेल्या मुदतीपर्यंत घर रिकामं करत नाही, तर अशा वेळी मालकानं त्याच्यावरती काय कायदेशीर कारवाई करायला पाहिजे?
कारवाई म्हणजे पहिलं तर तुम्ही त्याला नोटीस पाठवून प्रिमायसेस इविक्ट करायला सांगू शकताच, आणि दुसरं म्हणजे की तुम्ही पोलिसांची पण मदत घेऊ शकता, कारण की लिव्ह अँड लायसन्समध्ये जो लायसन्सी आहे त्याला कुठल्याही कायदेशीर म्हणजे मालकी हक्क हक्क त्या प्रॉपर्टीमध्ये येत नाही, तर तो फक्त मालकाने त्याला परवाना दिलाय म्हणून त्या ठिकाणी एंटर करत असतो. Even without interference of court पण तुम्ही त्याला काढू शकता. पण जेव्हा एखाद्या व्यक्तीला भले तो इलिगल पोझिशनमध्ये कायदा सांगतो तेव्हा ड्यू कोर्स ऑफ लॉ म्हणजे कायदेशीर मार्गेच काढणं त्याला योग्य राहणार आहे. त्यामुळे गरज पडल्यास तुम्ही दिवाणी न्यायालयाची वगैरे दाद मागू शकता.
आता या लिव्ह अँड लायसन्स कराराचा मुदतपूर्व रद्द करता येऊ शकतो का?
बघा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लिव्ह अँड लायसन्स हा एक प्रकारचा करार आहे जो दोघांमध्ये ठरवून घेतलेल्या अटी व शर्तीप्रमाणे चालतो. मग अशा ह्याच्यामध्ये जर लायसन्सर आणि लायसन्सीने आधीच ठरवलं असेल की बाबा जो भाडेकरू हा सरकारी नोकर आहे आणि त्याची बदली झाली समजा दुसऱ्या शहरात, मग तो पूर्ण भाडं देऊन त्याला काय फायद्याचं नाही. मग अशा वेळेस आपण करारामध्ये लिव्ह अँड लायसन्समध्ये असे हे मुद्दे नमूद करू शकतो की दोन्हीपैकी एका पक्षास जर करार संपुष्टात आणायचा असल्यास दोन महिने लेखी नोटीस वगैरे असं आपण मुद्दे त्यात नमूद करू शकतो.
आता असे काही न्यायालयीन निर्णय आहेत का जे की लिव्ह अँड लायसन्सच्या करारामध्ये महत्त्वाचे ठरले?
न्यायालयीन निर्णय असं बघा, प्रत्येक न्यायालयीन निर्णयाची फॅक्ट आपण म्हणतो ही वेगळी वेगळी असते आणि तो सिमिलर फॅक्ट प्रत्येक केसलाच असते अशी नाही. पण बरेच न्यायालयीन निर्णयांनी ही बाब स्पष्ट केली की लिव्ह अँड लायसन्स आणि लीज यामध्ये बराचसा फरक आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे लिव्ह अँड लायसन्समध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला जागेमध्ये येण्या जाण्याचा परवाना भेटतो आणि त्या जागेमध्ये तुम्हाला कोणताही अधिकार प्रस्थापित होत नाही. म्हणजे पूर्वी जो आपला रेंट म्हणजे India Maharashtra rent control act वगैरे जे आहेत हे तिथं लागू होणार नाही. त्यामुळं भाडे म्हणजे अशी मालकाला कुठेही भीती की नसण्याचं कारण नाहीये की मी जर माझी लिव्ह अँड लायसन्स तत्वावर जागा दिली तर मी माझ्या मालमत्तेतनं हात धुवावे लागतील किंवा कायद्याचा आधार घेऊन जो लायसन्सर आहे तो काहीतरी पळवाटा करून मला त्रास देईल, ही भीती त्याला राहत नाही.
आता हा करार करताना नेमक्या कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत याबद्दल तुम्ही काय सांगाल?
करार करताना बऱ्याचदा आपण एजंट मार्फत वकिलांमार्फत आपला करार करतो. त्यामध्ये लायसन्सर आणि लायसन्सी मालकांनी जो भाडेकरू आहे त्यांनी सर्वात पहिले हे नमूद केलं पाहिजे की आपले जे पर्सनल डिटेल्स आहेत, नाव वगैरे, हे आपल्याला कुठं जर तुम्हाला लिव्ह अँड लायसन्स पुढे दाखवायचं झालं तेच जर चुकले तर ह्याला एजंट किंवा तुमचा वकील जबाबदार नसतो. त्यामुळे डोळ्यात तेल घालून पहिलं तुम्ही पर्सनल इन्फॉर्मेशन तुमची स्वतः एकदा ड्राफ्ट पाठवल्यावर तपासून घेतली पाहिजे. तसंच प्रॉपर्टीचं डिस्क्रिप्शन पण एकदा चेक केलं पाहिजे, कारण आपण लिव्ह अँड लायसन्स शक्यतो पुढे कुठल्या तरी शासकीय निमशासकीय कार्यासाठीच देत असतो पुरावा म्हणून, जीएसटी काढण्यासाठी वगैरे.
बरोबर.
त्यामुळे ह्या बाबी आहेत तर दुसऱ्यांवर न ढकलता आपल्या अग्रीमेंटले आपण एकदा त्यावर नजर नीट मारलीच गेली पाहिजे. एवढं.
हो.
तुमच्या अनुभवातून असे कुठले प्रॅक्टिकल मुद्दे असतात, असे कुठले प्रॅक्टिकल गोष्टी असतात की जे लोकांनी समजून घेतले पाहिजे?
बघा, प्रॅक्टिकल गोष्टीपेक्षा सध्या शासनाने लोकांसाठी बऱ्याच सुविधा उपलब्ध केल्यात. जसे की बऱ्याचदा असं होतं, लायसन्सर वेगळ्या शहरात आहे आणि लायसन्सी वेगळ्या शहरात आहे, मग दोघंही एका वेळी लायसन्स ॲग्रीमेंट म्हणजे लिव्ह अँड लायसन्स एक्झिक्यूट करण्यासाठी उपलब्ध नाही. मग बायोमेट्रिक टेक्नॉलॉजी जरी लायसन्सर वेगळ्या शहरात असेल आणि लायसन्सी वेगळ्या शहरात असेल तरी त्याचं एक्झिक्युशनमध्ये कुठेही अडचण येत नाही. दोघांनी एका वेळेस करावं असं काही नाही. सेंट्रलाइज प्रोसेस ती झालेली आहे, त्यामुळे ती एक फायद्याचं ठरलंय दोघांसाठी पण.
धन्यवाद सर, तुम्ही आलात, तुमचं अ, मोलाचं मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना मिळालं, त्यासाठी धन्यवाद. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.